सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव तालुक्यातील रहिवासी गिरणी कामगारांचे प्रश्न गंभीर, शासनाचे दुर्लक्ष. मुंबई येथील गिरणी कामगारांच्या समस्यांबाबत 1995ला गठीत स्वामीनाथन आयोगाने गिरणी कामगारांना 9000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी व त्यांना महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व योजना लागू करण्यात याव्यात, गिरणी कामगारांना घरे बांधून मिळावी यासाठी शासनाकडे शिफारस करण्यात आली होती. पण त्या शिफारसीतील एकाही मागणीबाबत शासनाने विचार केला नाही. उलट 1300 रुपये पेन्शन देऊन गिरणी कामगारांची थट्टा केली आहे. मासिक 1300 रुपयेमध्ये एका माणसाची गुजराण होऊ शकत नाही. तेव्हा गिरणी कामगारांच्या बाबतीत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीचा विचार करण्यात यावा अशी मागणी होऊ लागली असून तासगाव तालुक्यातील सुमारे 500 गिरणी कामगार याबाबत लवकरच मोठे आंदोलन उभा करणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येईल असे खात्रीदायक वृत्त आहे.
देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.